दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंडिया आघाडीची सत्ता आल्यास आम्ही घेतलेले निर्णय व आमच्या योजना congres काढून घेणार, या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आरोपावर नाना पटोले यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भाजपची कोणतीही योजना नाही, मोफत अन्नधान्य देणार ही आमची योजना आहे. उलट आम्ही या योजनेत गोरगरिबांना खायचं तेल, साखर, डाळ देऊन योजना वाढवणार आहे. तसेच बेरोजगार तरुणांच्या हाताला देखील काम देणार. सत्ता आल्यावर राम मंदिराचे आम्ही शुद्धीकरण करणार असून सनातन धर्मातील शंकराचार्याचा या विधीला विरोध होता आणि हिंदू धर्मातील जे चारही शंकराचार्य आहेत त्यांच्या हातून राम मंदिराचे शुद्धीकरण केले जाईल आणि त्या ठिकाणी राम दरबार स्थापन केला जाईल. राम मंदिर उभारण्यात नरेंद्र मोदी यांनी अधर्माच्या मार्गाने काम केले, आम्ही हे सुधारून धर्माच्या मार्गाने काम करू, असे जोरदार प्रत्युत्तर congres प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिले.
पण राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू, राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू, कारण की आमचे सनातन धर्माचे जे शंकराचार्य चार आहेत त्यांनी या विधीला त्यांचा विरोध होता. आणि आमचे धार्मिक जे हिंदू धर्माचे जे आमचे जे श्रेष्ठ आहेत ते चारही शंकराचार्य, त्या शंकराचार्यांच्या माध्यमातून त्याचं शुद्धीकरण केलं जाईल आणि त्या ठिकाणी राम दरबार उपस्थित केला जाईल. कारण की आता भगवान श्रीरामाचा दरबार नाही आहे तिथं, अं, छोट्या रूपामध्ये त्यांनी मांडलेलं आहे, पण ती जी ओरिजिनल मूर्ती जी आहे रामलल्लाची ती बाजूला चालली, नवीन आणली. तर त्याच्यामुळे आम्ही रामलल्लांचा दरबार पण सजवू त्या ठिकाणी आणि शंकराचार्यांच्या हाताने ते आमचे या धर्माचे जे प्रमुख आहेत त्यांच्या हाताने त्याचं शुद्धीकरण करू, कारण त्यांचंच म्हणणं आहे की आम्हाला हे ही विधी आमच्या धर्मासाठी योग्य नाही, तिच्या आई मरण पावली, तिने मुंडन केलं नाही, हे त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही आहे. आणि त्याच्यामुळे या पद्धतीचं जे काही तिथं एक झालेल्या घटना आहे त्या घटनेचा शंकराचार्यांच्या माध्यमातून एक शुद्धीकरण केलं जाईल. थोडं आम्ही सांगतो त्याला सुधार तर करू, सुधार केलंच पाहिजे, पण ते धर्माच्या आधारावर केलं पाहिजे, अधर्माच्या नाही. नरेंद्र मोदींनी अधर्माच्या आधारावर केलेलं काम.
धुळे लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी नाना पटोले धुळ्यात होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मोदींच्या आरोपाला प्रत्युत्तर दिलंय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.